इंजिनिअरिंग करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की श्री मनोज जरांगे पाटील यांनी चोवीस तारखेपासून त्यांचं पुढच्या आंदोलनाची दिशा ते तेवीस तारखेला घोषित करणार आहेत. या सर्वाचाच भाग म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी पोलीस दलातर्फे सध्या जालना पोलीस दलातर्फे आपण करत आहोत. प्रामुख्याने मागच्या आठ दहा दिवसांमध्ये वेगवेगळ्या गावांना आमचे सर्व प्रभारी अधिकारी, डी वाय एस पी, वरिष्ठ अधिकारी हे भेटीस देत आहेत, ग्राम भेटी देत आहेत. सर्व जे आंदोलनकर्ते आहेत त्यांना नेहमीप्रमाणे पोलीस दलाने एक स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आंदोलन हे लोकशाहीमध्ये होतात तर तसे ते होतील, परंतु ते करत असताना कुठलीही संवैधानिक चौकट तुटली जाणार नाही याची जबाबदारी प्रत्येकाने घ्यावी. आणि ह्याच प्रकारच्या सर्व गोष्टी आम्ही आंदोलन जे मुलं आहेत, तरुण मुलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग हा मागच्या आंदोलनामध्ये दिसून आलेला होता. त्यामुळे ग्रामभेटीमध्ये आम्ही त्यांना, तरुण मुलांना, त्यांच्या पालकांना याच गोष्टी समजावून सांगतोय की संवैधानिक चौकटीमध्ये आंदोलनं व्हावीत, नंबर एक. नंबर दोन, त्याच्या पुढे ज्या प्रकारची कारवाई पोलीस दलातर्फे अपेक्षित असते प्रतिबंधात्मक स्वरूपाची, त्याची कारवाई चालू आहे. काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला मागच्या दुसऱ्या टप्प्याच्या आंदोलनामध्ये काही असामाजिक तत्व आंदोलनामध्ये घुसल्याची दिसली होती. अशी आंदोलनाची तत्व आपल्या जिल्ह्यामध्ये घुसू नये त्यासाठी पोलीस दलाने मागच्या दहा दिवसांपासून अवैध धंद्यांवरती मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई सुरू केलेली आहे. त्यासोबतच इलिगल जी अवैध शस्त्र आहेत त्यांच्यावरसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करत आहोत, जेणेकरून अशा प्रकारची असामाजिक तत्व कुठल्याही आंदोलनामध्ये घुसू नयेत असा एक पोलिसांचा प्रयत्न चालू आहे. आणि यासोबत जी पोलिसांची जी तयारी असणं गरजेची आहे, मॅनपॉवरची आहे, इतर गोष्टींची आहे, ती कमी करत आहोत. या दृष्टीने अपेक्षित जे आंदोलन आहे या यासाठी आमचे अंमलदार असतील, अधिकारी असतील, जे रजेवर सुटलेले होते त्यांना आपण हजर व्हायला परत सांगितलेलं आहे. आणि बावीस तारखेपासून म्हणजे आजपासून सर्व प्रकारच्या ज्या रजा आहेत, वैद्यकीय रजा फक्त वगळून इतर अर्जित रजा असेल, किरकोळ रजा असेल, साप्ताहिक रजा असेल, ते आपण तात्पुरत्या स्वरूपात सध्या बंद केलेल्या आहेत.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस.